राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर यांचं चरित्र. त्यांची निर्याण तिथी आहे भाद्रपद शुद्ध नवमी. श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर हे शहापूरला राहत होते. त्यांनी चिमडच्या श्री रामचंद्र रावजी महाराज यरगट्टीकर यांचा अनुभव घेतला होता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते साधन करत होते. चिमडला रथोत्सवाच्या वेळी कोठीची व्यवस्था ते पाहत असत. त्यांचं काम अत्यंत चोख होतं. एक दिवस चिमड महाराज त्यांच्याकडे जाणार होते, पण अचानक महाराजांचा रबकवीला मुक्काम पडला. एका बाईला पोटशूळ झाला होता. त्या बाईनं महाराजांचे पाय धरले आणि म्हणाली, महाराज, माझा पोटशूळ बरा करा, तोवर मी तुमचे हे पाय सोडणार नाही. कितीही समजूत घातली तरी ती बाई महाराजांचे पाय सोडेच ना. शेवटी महाराज म्हणाले, बाई उठा, तुमचं दुखणं बरं झालं. आणि आश्चर्य असं की त्या बाईचा पोटशूळ बरा झाला. पण पुढे शहापूरला जाण्याचा महाराजांचा बेत राहिला. इकडे मात्र वामन भटजी महाराजांची वाट पाहत होते. चिमड महाराज एकदम वामन भटजींसमोर प्रकट झाले आणि म्हणाले, भटजी, आम्ही आता तुमच्याकडे येत नाही, पुढे कधीतरी येतो. असं सांगून चिमड महाराज अदृश्य झाले. चिमड महाराजांच्या अंतिम आजारात वामन भटजींनी त्यांची फार सेवा केली. ते शेवटपर्यंत रथोत्सवाला चिमडला येत असत. साधू महाराजांच्या विहिरीला प्रदक्षिणा घालताना त्यांना अनेकदा चिमड महाराजांचं दर्शन झालं. अशा श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर यांनी भाद्रपद शुद्ध नवमीला चिमड महाराजांचं स्मरण करीत देह ठेवला. हे होतं परमपूज्य श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर यांचं चरित्र. यानंतरच्या भागात आपण परमपूज्य श्री निरंजन रघुनाथ यांचं चरित्र ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.